रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांच्या नावाचा होतोय वापर. अहिल्यानगर मनपा प्रारूप मतदार यादीत पश्चिम बंगाल येथील नागरिक समाविष्ट. केडगाव येथील एका हॉटेलचे ते कामगार असून या प्रकरणी हॉटेल मालकासह संबंधित बीएलओवर कारवाई करावी. माजी नगरसेवक अमोल येवले, विजय पठारे यांची आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे मागणी. केडगाव भागातील पत्त्यावर काही बंगाली तसेच रोहिंगे आणि बांगलादेशी नागरिक मतदार. अहिल्यानगर महानगरपालिका प्रारूप मतदार यादीत पश्चिम बंगाल येथील नागरिक तसेच रोहिंगे आणि बांगलादेशी नागरिकांची नावं देखील समाविष्ट झाली आहे. मात्र याबाबत माजी नगरसेवक अमोल येवले आणि विजय पठारे यांनी आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे तक्रार केली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीत पश्चिम बंगाल येथील नागरिक तसेच रोहिंगे आणि बांगलादेशी नागरिकांची नावं समाविष्ट असल्याची गंभीर तक्रार शिवसेनेचे माजी नगरसेवक अमोल येवले आणि विजय पठारे यांनी आयुक्त डांगे यांच्याकडे केली आहे. केडगाव येथील एका हॉटेलचे ते कामगार असून या प्रकरणी हॉटेल मालकासह संबंधित बीएलओवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. दरम्यान महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीवर हरकती दाखल करण्याची मुदत काल संपुष्टात आली असून मनपाकडे तब्बल 9607 हरकती दाखल झाल्यात. प्रारूप मतदार यादीतील प्रभाग 16 मधील मतदार यादीत केडगाव भागातील पत्त्यावर काही बंगाली तसेच रोहिंगे आणि बांगलादेशी नागरिक मतदार म्हणून समाविष्ट केल्याचं दिसून येत आहे. मतदार हे एका हॉटेलमधील कामगार आहेत. त्यांची नावं कोणत्या कागदपत्रावर मतदार यादीत समाविष्ट केली याबाबत चौकशी करून ती नावं कमी करावी. तसेच या भागातील BLO आणि निवडणूक कर्मचारी यांनी एका हॉटेलमध्ये बसून त्या हॉटेलमधील कामगारांची नावं समाविष्ट केली असल्याचा दावा निवेदनात करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.